सोलापुरातील प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ मराठा समाजाच्या बैठकीत गोंधळ झाला. स्वामी समर्थ अन्नछत्र महामंडळाचे अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांचे समर्थक आणि संभाजी ब्रिगेडच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. अमोलराजे भोसले यांच्या विरोधात एकेरी उल्लेख केल्यामुळे चिडलेल्या कार्यकर्त्यांकडून फिल्मी स्टाईलनं हाणामारी करण्यात आली. प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व समाजाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान ही घटना घडली. याबाबत अधिक माहिती स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांनी दिली आहे.
जे आहे ना ती कोण आहे जरा माहिती घ्या त्याची.
नाही नाही, एक एक मिनिट मी बोलतो. त्यांनी जे बोललेत,
हो थांबा हो, कुठं जरा जरा का तो वकील कोण आहे बोललेला?
पंढरपूरचे जे वकील साहेब जे बोलले ते चुकीच्या माहितीवर हे केले.
हा,
आमचे अमोलराजेंनी त्यांना काय सांगितलं, हे केला तू चुकीचं केलं, हे हे त्यांना कानात सांगत होते.
मी एवढे लोक बोलवले त्यासाठी. कोण यांनाच माहिती आहे, ते वकील यांच्याबरोबर असतील हमेशा.
हां, त्यामुळं काय त्यांचा गैरसमज झालेला आहे.
ते गैरसमजातून झालेलं आहे सगळं.
हां.
हे बैठक स- अजून क- संपलेलं नाही. महाराज वर येतील, बैठक संपवतील, एवढं गॅरंटेड सांगतो. ते वकील जे आहेत ते पंढरपूरला आहेत, ते संभाजी ब्रिगेडचा आणि त्यांचा काडीचा संबंध नाही. संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत, आले ते ते बैठक आहे, आलेले आहेत आणि त्यांचा गैरसमज झालेला आहे.